प्रभू आले ना. कोणतं मंदिर तो वाचलं तुम्ही? काय होतं ठिकाण, काय कसं आहे वाचलंय ना तुम्ही? का वाचलंच नाही आहे? परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणात आहे की नाही उत्तरार्ध काळामध्ये कुठून आले? बगडी. आता आपण दुपारी तिकडे जाणार आहोत. आपण त्या व्यतिक्रमाने आलो, स्वामी तिकडून इकडे आले आणि इकडून आल्यानंतर कोणीकडून आले? बगडी या गावावरून ममदापूर या ठिकाणी आले. आणि म्हणून इकडची मंडळी त्याच अपेक्षित होते की प्रभूचं दर्शन आम्हाला केव्हा होणार. इकडची जी शेती आहे, बहरलेली जी ही शेती आहे, हिरवा पाचोजेने नेसलेली जी शेती आहे, त्यांनाही वाटायचं की आम्ही कसे पूर्वजन्मी कधी जोड जोडलेली नाही, कमीत कमी ह्या जडत्वाच्या ठिकाणी गेल्यावर तरी आम्हाला प्रभूचा स्पर्श होईल का, दर्शन होईल का. त्यानंतर नदीचंही आपण सांगितलं की गोदावरी नदी ती वाहत आहे, खळखळत आहे, दोन्ही थडी वाहत आहे, तरी परंतु तिला वाटायचं मी माझ्या ठिकाणी थोडाफार काही होत नाही, कमीपणा आहे. कमीपणा कशाचा भावत असेल, ती अतृप्ती कशी भावत असेल? आपल्यालाही वाटतं ना, सगळे स्थान झाले, त्या विभागातले स्थानच झाले नाही. तुमच्या मनामध्ये रुखरुख असते, तुमच्या मनामध्ये एक भावना असते की आपण गेलो असतो तर बरं झालं असतं, चांगलं झालं असतं. जे घरी राहिलेले ना लग्नासाठी, पेरणीसाठी, कशासाठी, मग ते म्हणते तुम्ही गेल्यानंतर सांगणार त्यांना, काय सांगा आम्ही तिथे गेलो, काय तिथलं ते मंदिर स्थान, किती कुठे संत महंत भेट देण्यासाठी आले, त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला, साधूंच्या दर्शनाचा लाभ झाला, आणि सोबत दर्शन नाही तर तिथल्या भाग्यवंत जीवांनी आम्ही येणार आहोत म्हणून आम्हाला भोजनाची देखील व्यवस्था केली. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा इथे इथे मुक्कामच झाला असं नाही, त्रिकाळ पूजा अवसर झाला. तीन वेळ आले त्यावेळी पूजा अवसर, संध्याकाळचा पूजा, सकाळचा पूजा अवसर. आणि मग इथून स्वामी कुठे गेले बघितलं का? कुठे गेले? खालच्या बाजूला गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजे डोमेग्रामकडे. आता आपणही डोमेग्रामकडे हळूहळू आपला मार्गक्रमण करीत करीत डोमेग्राम इथे समाप्तीपर्यंत पोहोचणार आहोत. परंतु हे करत असताना आपल्याला एखाद्या फोन येतो, मग आपलं लक्ष विचलित होतं, आनंदामध्ये मग्न झालो, हॅलो रिंग वाजली की झालं, मन द्विधा झालं, काय करावं विनाकारण फोन आला मध्ये. बरं आला तर महत्वाचा होता बरं का, नसता उचलला तरी आणि उचलला तरी. तर अशा ठिकाणी आपण आलेलो. या गावाचं नाव ममदापूर. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना एक दिवसा दिवसाचा मुक्काम म्हणजे त्याला वसती स्थान म्हणतात. राहणे, थांबणे. या ठिकाणी स्वामी थांबले, राहिलेले आहेत. म्हणून हे अशा प्रकारचं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पुण्यपावन झालेलं त्यांच्या परिभ्रमण काळातलं मग बगडीवरून इथे आले, इथे मुक्काम झाला असे ठिकाण. आणि भाग्यवंत इथले जीव आहे. पुन्हा स्वामींच्या सहवासामधले जे सन्निधानामधले भक्त होते त्यांनी स्वामींना पूजा अवसर केला. मग स्वामींना पूजा अवसर केला असेल, कसा केला असेल? समजा ते उभेच राहिले असतील का माझ्यासारखं असं? नाही, बसले असतील. बसले असतील म्हणजे असं बसले असतील का? नाही. कसे बसले असतील? चांगल्या प्रकारे पद्मासन घातलेला असणार आहे, ध्यान मुद्रा आहे. कारण आपण पहाटेचा पूजा ध्यानस्थ निश्चल असे तव नाग माता, आहे की नाही? आपण कुणाचं चिंतन करता म्हणजे ध्यानमग्न असलेले आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांना महादाईसा विचारतात, बाईसा विचारतात. मग ज्याला जसं जसं ज्याची बुद्धी आहे, ज्याची क्षमता आहे, ज्यांची जशी समज आहे त्याप्रमाणे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू काय करतात, त्यांना उत्तर देतात. तुम्ही म्हणाल बाबा लोकांनी, देव लोकांनी असाच अन्याय केलाय का? बाबांनी ते जे जवळचे भक्त होते का त्यांना जरा जास्त सांगतात आणि आम्ही आलो की आम्हाला काही सांगतच नाही. तसा भाग नसतो. ज्याची जशी समज आहे, ज्याचा जसा उमग आहे, त्या बुद्धीची क्षमता जशी असेल त्याला तसं उत्तर देतात. मग तसं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं. काय सांगितलं? बाईसांना काय सांगितलं? बाई काय म्हटले सांगा बरं. पूजा अवसर म्हणता तुम्ही, आता मी म्हटलं ते वाक्य काय म्हणतात स्वामी? ते त्यांना ते उत्तर दिले, बाई श्री प्रभूची थाप चिंततात म्हटले. आम्ही काय करतो, श्री प्रभूची थाप. आणि महदाईसाने तोच प्रश्न विचारला. कोणी विचारला? महदाईसाने तोच प्रश्न विचारला. मग त्यावेळेस महदाईसाची जी क्षमता आहे, जी जिज्ञासा आहे, जी तिची समज आहे, त्याप्रमाणे महादाईसाला स्वामी काय सांगतात, हे सकळ जीवाते चिंते. नाहीतर बाबा ते ठराविक लोकांच्या काळाच्या लोकांचं चिंतन करतात, आम्हाला कधी विचारत नाही. तसं काही समज करून घ्यायचं नाही. बाबा लोक सर्वांसाठी चांगलेच असतात, परंतु आपली विचारधारा जी असते ती कमकुवत असते, अल्पज्ञ आहोत ना आपण, त्याच्यामुळे ही गडबड होते. म्हणून ही जी शिकवण आहे ती शिकवण तिच्यापासून म्हणजे संपूर्ण जीवाचे चिंतन करणं. आणि त्याच्यानंतर ज्या ज्ञानेश्वर माऊलीबद्दल म्हटलं जाते, हे विश्वची माझे घर जे म्हटलं जातं, हे नंतरचं वाक्य आहे. कधीच? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या नंतरचं.
त्याचंच अनुकरण ज्ञानेश्वरांनी केलं. त्याचंच अनुकरण ज्ञानेश्वरांनी जे केलं, जे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी श्रीकृष्ण भगवंताचं जे तत्वज्ञान आहे संस्कृतमधलं ते मराठीमध्ये सांगितलं, सर्वसामान्यांना कळेल उमजेल या भाषेमध्ये सांगितलं, त्या भाषेमध्ये सांगितलं आणि सांगितल्यामुळेच आपण तिथपर्यंत इथपर्यंत पोहोचू शकलो. नाहीतर आपल्याला त्यांचं ज्ञान झालं नसतं, माहिती झाली नसती. आमचे जे पूर्वज आहे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या सन्निधानामधून असन्निधानी आले, त्याच्यानंतर खाली खाली अशा आपण आतापर्यंत आलेलो आहोत. किती पिढ्या गेल्या आठवत असतील तर बघा, आठशे तर वर्ष होऊन गेलेले आहेत. मग आठशे वर्षात किती पिढ्या किती पिढ्या झाल्या असतील? शंभर वर्षामधले जवळपास चार पिढ्या होतात. मग अंदाज लावा किती पिढ्या झाल्या असतील, कारण आपल्याला ते शाळा गणितचं जरा अवघड आहे, कच्चं आहे. तर किती पिढ्या झाल्या याच्यावरून समजायचं की त्या त्यांनी बिचाऱ्यांनी आपल्याला साठी हा ठेवा, अमोल ठेवा, अमोल रत्न आपल्यासाठी राखून ठेवलं. नाहीतर बरेचसे लोक राहतात ना बिचारे, पूर्वजांनी शेती कमवून ठेवलेली असते, घरदार कमवून ठेवलेलं असतं, पण व्यसनापायी विकून टाकतात, दरिद्री होतात, भिकेला लागतात, भिकेला लागतात ना. तसं काही ठेवलं नाही. आणि हे जर आपलं गेलं असतं काळाच्या ओघामध्ये, याच्याकडे दुर्लक्ष जर झालं असतं तर हे वंदन आपल्याला नमस्कारायला भेटलं नसतंच, बरोबर आहे की नाही? म्हणून त्यांचेही उपकार आहे कुणाचे. आणि त्याच्यानंतर इथले जे भाग्यवंत जीव आहे गावातले, या कानड गावामधले, त्यांनी त्याचं या ज याचा स्थानाचं जतन जर त्यांनी केलं नसतं, येणाऱ्या जाणाऱ्याची व्यवस्था केली नसती, त्यांना चहा पाणी जेवण जर दिलं नसतं तर कोणीही आले नसते. म्हणून या ठिकाणी आपण आलो त्यावेळेला आमचे जे पाटील आहेत कानडगावचे, ते सन्मानाने सद्भक्त दत्तू भाऊ पाटील शिंदे यांचं फोनवरच संपर्क झाला अगोदर. आणि ज्यावेळेस आता पोस्टर पत्रिका पोस्टर दिसते समोर, ती लावण्यासाठी ज्यावेळेस आलो, आता प्रत्येक वेळेला ते सांगायचे आठवण, आपण शेवटीला काय करू, पहिल्या वेळेस आम्ही पाच जण आलो, दुसऱ्या वेळेस फक्त तिघं आलो आणि नांदगावची गाडी घेऊन आलो. त्यात प्रदीप भाऊ आणि आपले भंडे हरवाडीचे, अगोदरच्या वेळेला राम भाऊ, बरोबर का, आबा आणि किशोर आमचा अजनीचा मादलापुरे, आणि मी तर आहेच कायमस्वरूपी चिटकलेला गोचिडासारखा, सुटतच नाही पहिल्या वेळेला दुसऱ्या वेळेला. आणि आपण कोणाकडे गेलं का बाबा तिकडचे ते स्थानाचं केलेलेच आहे, मग आम्ही उत्तर देतो त्यांना जसं जमल तसं. आम्ही काल जेवलो होतो, परवा जेवलो होतो, आजही जेवणार आहोत, उद्याही जेवणार आहोत. तुम्ही म्हणणार आहे की मला जेवायचे नाही, नाही नाही, आता जेवलो, तृप्त झालो. म्हणजे स्थानाचं, देवाचं जे कार्य आहे ना, त्याला मात्र बरेचसे लोक टाळाटाळ करतात, परंतु आपण टाळाटाळ केली नाही. आता टाळ वाजवणारे टाळाटाळ करत असतील आणि त्यामुळे गडबड होते. आता मी बसलो, सकाळच्या पेक्षा बरं वाटलं आहे की नाही सर्वांना, काही कमी झालं. म्हणजे अशी टाळाटाळ कोणी केली नाही, पण तिथेही रांग लावता असताना व्यवस्थित दिसलं पाहिजे. तर या ठिकाणी फोनवरूनच ज्यावेळेस संपर्क झाला, हो दादा, बरं दादा, काही हरकत नाही दादा, नकारच नाही. कोणाचा? ते शिंदे पाटील म्हणजे दत्तूभाऊ पाटील आता येऊन गेले. त्यांचं आज आपल्याला भोजन आहे. आपली भट्टी बट्टीसाठी चांगली ठेवा. हाय बर का, आपली जी भट्टी आहे नाही, या भट्टीमध्ये तुम्ही ज्यावेळेस बट्टी टाकाल ती व्यवस्थित ठेवा, चांगली सांभाळा, कारण तुम्हाला त्याची सवय नाही. गेल्या वर्षी काही लोकांना त्याचा थोडासा उपद्रव झाला. कशामुळे झाला? त्याचं किती खावं, कसं खावं याचं ज्ञान नसल्यामुळे. मग काही काही गाड्या बिचाऱ्या ब्रेक फेल झाल्या, काय करावं? ते काय आपल्या हातात नाही. ते कसं पोटात गेलं की पाणी मागत राहतो जीव, फुगत राहते. आता फुगून फुगून किती फुगणार आहे पोट आपलं, दाब देऊन दाबून कुंकीत दाबून धरणार आहे, पुढचं फुटण्यापेक्षा. तर अशा प्रकारे या फोनवरच सगळं झालेलं आहे. आणि दुसऱ्या वेळेला ज्यावेळेस आलो, आमच्या त्या पाटलांची म्हणजे शिंदे पाटील दत्तूभाऊ यांची भेट जामगावला जिथे आज मुक्काम आहे आपला तिथे झाली. मी अंदाजावरून त्यांना बोलत बोलत असताना आवाज जरा थोडासा लक्षात आला. मी म्हटलं, दत्तू पाटील तुम्हीच का? हो हो दादा. तर अशा प्रकार, पण त्यांनी जिथं तिथं भेटल्यानंतर काही म्हटलं नाही की मीच आहे म्हणून. म्हणजे आपल्याला स्वतःला मीपणा बाजूला, मी पण पहिरा सांडीजे, मीपणा बाजूला सरकवून ज्यांच्या ज्यांच्यामुळे त्यांच्यावर संस्कार झालेले आहेत, म्हणजे आपल्याला माहितीच आहे की जाधववाडीचे बाबा, वांबोरीचे मामाजी वगैरे अशा या ज्ञानियांचं, अशा या अधिकरणांचे, येणाऱ्या जाणाऱ्यांचे मार्गदर्शन त्यांच्या त्यांच्यावर राहतं आणि त्यांच्यामुळे त्यांच्या ठिकाणी जी विनम्रता आली ती त्याच्यामुळे आली. मी का आहे, हे सगळे देवाचे, हे जे सगळे पदार्थ वस्तू दिलेत ना, हे सगळे देवाचे आहेत, माझं काहीच नाही. पण आपण काय करतो, हा जो बंगला बांधलाय ना मीच बांधलाय, ही गाडी घेतली ना मीच घेतली, पण दिली कोणी याचा विचार आपण करत नाही. म्हणून अशा प्रकारचे विनम्र सेवा करणारे आमचे दत्तू पाटील आणि त्यांना सहकार्य करणारे त्यांचे साथीदार दृश्य स्वरूपात, अदृश्य स्वरूपात, त्याच्यानंतर शारीरिक श्रम असेल, आता आचार्य असेल, आचार्य जर नसता आलंय तर त्यांनी किती साहित्य देतो म्हणले असते, इतक्या रुपयाचं साहित्य देतो, घ्या करा खा. आपल्याला काय केलं असतं, आपल्या सोबत साधं भांड नाही, कुठलं भांड नाही, फक्त भांड नाही. आणि ते जर सहकार्य लाभलं नसतं तर यासाठीच त्यांना सहकार्य करणारे त्यांचे नेहमीचे सर्व सद्भक्त मंडळी यांच्याबद्दल मी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणी विनम्र भावे प्रार्थना करतो की आमच्या या महानुभाव भक्त परिषद जिल्हा लातूर द्वारा आयोजित केलेल्या सर्वच संचालक, संयोजक सहभागी झालेले मा झालेले सगळेच पदयात्रेकरू माता बंधू भगिनी यांच्या ठिकाणी ही जी त्यांची सेवा पार पडत आहे ती सेवा परब्रह्म परमेश्वर साधनदाता कलियुगाचे जीवोद्धारक परब्रह्म परमेश्वर यांनी स्वीकारात घ्यावी आणि यापेक्षाही त्यांना उत्तरोत्तर पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारचं धन, द्रव्य, यश लाभावं आणि त्यांनीही क्रिया करताना आता असा जो स्वभाव आहे तो कायमस्वरूपी तसंच ठेवावा आणि त्यांची उत्तरोत्तर योग्यता वाढून अनुसरणाच्या तयारीतच बरं का, अनुसरणाच्या वाटेवर चालायला आज जरी नाही तर ते होणारच आहे. तर ही जी पात्रता आहे ही त्यांना निर्माण व्हावी आणि परम परब्रह्म परमेश्वराच्या त्या परमपदापर्यंत ते पोहोचावेत, हीच आपल्या या महानुभाव भक्त परिषद जिल्हा लातूर द्वारा आयोजित केलेल्या सर्व संयोजक, आयोजक सहभागी झालेल्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा, साधूंच्या वतीने शुभाशीर्वाद, आपणा सर्वांचे शुभचिंतन, दंडवत प्रणाम. आता काय करायचं? निघायचं? निघायचंय? भूक लागली नाही? कसं काय बरं? आणि त्यांना स्वयंपाक केलं काय करायचं मग आता? कसं करायचं? स्वयंपाक केलाय ना तो, पाळं घ्यायचं काय? नाही नाही, त्यांना कसं वाटतंय, जसे आमच्या या गावामध्ये या ठिकाणाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आले, मुक्काम केला, व्याळी केली त्यांनी, तसं कमीत कमी आमच्या ठिकाणी ही जी आमची तोडकी मोडकी सेवा आहे, भाजी भाकरी आहे, हे वृक्षाणं आहे, ही जी भावना आहे ना त्यांच्या ठिकाणी, ती त्यांच्या चेहऱ्यावरून लक्षात येते की काहीच नाही. खरं तर यापेक्षा पाची पक्वान्न द्यायला पाहिजे होते यांना, परंतु मनुष्यबळ काही वेळेला कसं असते, मनुष्यबळ कमी पडते आणि त्याच्या अभावाने ही सेवा आपण स्वीकारात घ्यावी. आणि इथून काही आता लांब नाही, अर्ध्याच्या पेक्षा जास्त आपण आलेलो. पुढचं काय फक्त पाच सहा किलोमीटर आहे मुक्कामाचं ठिकाण. परंतु तू वाकडं तिकडे काही काही ठिकाणी हे आता नवीन वस्त्या झाल्यामुळं काय झालेलं आहे, गावं जुने इकडं होते, ते उठले. जसं रात्रीचं जे गाव आहे नेवार गाव, नवीन गाव जे आहे ते पाच किलोमीटर अंतरावर गेलं. हे कानड गाव जे आहे तीन का हे इथं झालं, पण पलीकडं चार किलोमीटर बघा, चार किलोमीटर गेलं तिकडं. पण देव मात्र इथेच आहे, स्थान मात्र इथेच आहे. त्याला उचलून नेता येत नाही ना, विशेष असतं तर उचलून नेला असता, परंतु या ठी ही जी जागा आहे ती हलवताच येत नाही. आणि ही जी जागा आहे सृष्टीपर्यंत पवित्राती पवित्र ही वस्तू आहे, सारभूत वस्तू, ती हलत नाही, जात नाही, इथेच राहणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या या ममदापूरची सेवा जसे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारात घेतली, तशीच या आमच्या पाटलाची, त्यांच्या परिवाराची सेवा आपण स्वीकारात घ्यावी. आणि आपण आपले ताटवाटी आहे का सोबत आणलेली का पत्रावळे कसे पाटील आहेत का? हां ठीक आहे, मग तुम्हाला भांडे काढायची काही गरज नाही, फक्त पाण्याच्या बाटल्या आपण आपल्या भरून घ्याव्यात. हं? सर्वज्ञ श्री नेहमीप्रमाणे आपले पदयात्रेचा क्रम कसा असतो, अगोदर कोणाला जीव घालतात? महिलांना. महिला असतात, महिला साधू तरी असतातच, परंतु महिला अगोदर असतात. महिलांचा नंबर पहिला आहे. अहो देशाची राष्ट्रपती मुर्मू <laughs> कोण आहे? महिलाच.
किती दिवसानंतर कधी तर राष्ट्रपती व्हायला महिला आणि तुम्ही सर
मग दुसऱ्या पदयात्रेमध्ये बर का बर का दुसऱ्या पदयात्रेमध्ये पुरुषच अगोदर जेवतात, म्हणून आम्ही बी ठरलं ठरवलेले की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी महिलांनाही समान अधिकार दिलेला आहे, म्हणून आम्ही अगोदर महिलांना जेव घालतो.
आम्ही म्हणलो का इतके दिवस ते.
सकाळी बाबांच्या लाडकी बहीण होत्या, तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी, म्हणून तुम्हाला पहिलं प्राधान्य आहे. भिक्षुक लोकांना बसायला इथं टाका, आहे की नाही, त्यांना गंधाक्षता करता येईल. बाकीचे उठा, कुणीकडे ब टाकलंय का यांना, कुणीकडे बसवायचं? बाहेरच ना पंक्ती.